संपूर्ण या भारत देशातील तसेच महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण बौद्धजनांना एक महत्त्वाचा संदेश आणि धम्मदेशना. आजच्या या विश्वरत्न बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकर यांच्या महाप्रयाण दिनानिमित्ताने हा सर्वांना धम्म संदेश. आपण बोधिसत्वाला बोधिसत्व म्हणतो, म्हणजे बाबासाहेबांना बोधिसत्व म्हणतो आणि म्हणून बोधिसत्वाचे कधीही महापरिनिर्वाण होत नसते. ते होते फक्त सम्यक बुद्धांचे. कारण सिद्धार्थ बोधिसत्व हे सुद्धा बोधिसत्व अवस्थेतून त्यांनी बुद्धत्व प्राप्त केलं आणि बुद्धत्व प्राप्त केल्यानंतर त्यांनी जन्म आणि मृत्यू या भवचक्रातून त्यांनी स्वतःच्या तृष्णा नष्ट केल्या. काम तृष्णा, भवतृष्णा आणि विभवतृष्णा, म्हणून त्यांना भगवान म्हणतो आपण. म्हणजे ज्या बोधिसत्व सिद्धार्थ गौतमांनी बुद्धत्व प्राप्त केलं आणि ते सम्यक समुद्र बनले आणि पुन्हा त्यांनी आता जन्म मरणा फेऱ्यातून ते मुक्त झाले, म्हणून त्यांना आता पुन्हा जन्म नाही तर मृत्यू नाही. म्हणून त्यांच्याच मृत्यूला फक्त या संसारामध्ये, जगामध्ये महापरिनिर्वाण म्हणतात. आणि म्हणूनच त्रिपिटकामध्ये महापरिनिब्बाण सुत्त आहे पालीमध्ये आणि त्याचा अर्थ ट्रान्सलेशन आता मराठीमध्ये, हिंदीमध्ये सुद्धा अनुवाद आहे. म्हणून हे अज्ञानी लोकांनो, तुम्हाला संदेश की महापरिनिर्वाण बोलणे बाबासाहेबाला सोडा हे चुकीचं आहे. कारण बाबासाहेबाची इच्छा होती जन्म घेण्याची. बाबासाहेबाच्या मृत्यूला आपण महापरिनिर्वाण बोलणे हे पाप आहे, हे वाईट कर्म आहे. कारण बाबासाहेब आंबेडकर यांनी जेव्हा भगवान बुद्धांचा धम्मग्रंथ लिहिला तर त्या ग्रंथाच्या पाठीमागे बाबासाहेबांनी स्वतः एक कविता लिहिलेली आहे. त्याच्यामध्ये बाबासाहेब म्हणतात, ते सर्वांनी ऐका. आणि बाबासाहेबांच्या मृत्यूला महापरिनिर्वाण न म्हणता फक्त महाप्रयाण दिन म्हणजेच महाप्रयाण स्मृती दिवस म्हणा. म्हणून इथे तुम्हा सर्वांनाच महाप्रयाण दिनाच्या निमित्ताने हा उपदेश भगवान बुद्धांच्या म्हणजे बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकर असे म्हणाले की भगवान बुद्धांच्या स्वदेश प्रत्यांगमनासाठी प्रार्थना. बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये असे म्हणतात की हे पुरुषोत्तम, मी मनापासून निष्ठा ठेवतो तथागतांवर, ज्यांचा प्रकाश आहे व्याप्त आणि अनिर्बद्ध दस दिशात, आणि माझी निग्रही मनीषा तुझ्या भूमीत जन्म घेण्याची. म्हणजे बाबासाहेबाची इच्छा पुन्हा भारतभूमीत जन्म घेण्याची होती, म्हणून त्यांनी हे लिहिलं की तुझ्या भूमीत जन्म घेण्याची, मनचक्षूंना घडते तुझ्या भूमीचे दर्शन. तेव्हा त्रिलोक्यातील, त्रिलोक्यातील म्हणजे तिन्ही लोकातील, इहलोक परलोक आणि देवतालोक पशुलोक, याला त्रिलोक्य म्हणतात. म्हणून तेव्हा त्रिलोक्यातील सर्व भूमीत तिची श्रेष्ठता जाणतो, असं बाबासाहेब आंबेडकर म्हणाले भगवान बुद्धाविषयी.
म्हणून आकाशासमान सर्वसमावेशक ती अनंत आणि असीम सन्मार्गानुसारी तुझी करुणा मैत्री सर्व भौतिक विश्वात श्रेष्ठ. जन्मान जन्मांतरीच्या म्हणजे बघा बाबासाहेब याच्यामध्ये काय म्हणतात की जन्मान जन्मांतरीच्या पुण्यसंचयाचा परिपाक आणि तुझा प्रकाश आहे सर्वव्यापी, तुझा प्रकाश सर्वव्यापी जणू चंद्रसूर्यांचा रूपदर्पण. माझी अशी प्रार्थना. म्हणजे बाबासाहेब आंबेडकर भगवान बुद्धा धम्म या ग्रंथामध्ये शेवटच्या वेळेला कविता ते लिहिली त्यांनी. त्याच्यामध्ये बाबासाहेब म्हणतात की जन्मान जन्मांतरीच्या पुण्यसंचयाचा परिपाक आणि तुझा प्रकाश सर्वव्यापी जणू चंद्रसूर्याचा रूपदर्पण. माझी अशी प्रार्थना तेथे जन्म घेतलेले प्राणी मात्र तुझ्या सम करत सत्य घोष. हे बुद्धा, मी लिहितो आहे इथे लेख हा आणि गातो गीतेही तुझे व्हावे साक्षात दर्शन. आता तुझे व्हावे साक्षात दर्शन याचा अर्थ काय की बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की मला सुद्धा येणाऱ्या अनेक हजारो वर्षानंतर सम्यक संबुद्ध बनण्यासाठी मला पारमिता पूर्ण करायची होती बोधिसत्वांची. आणि म्हणूनच माझी अशी प्रार्थना तिथे जन्म घेतलेले प्राणी मात्र तुझ्या सम करत सत्य घोष. हे बुद्धा, मी लिहितो आहे इथे लेख हा आणि गातो गीते हे तुझे व्हावे साक्षात दर्शन. म्हणजे मला सुद्धा तुझ्यासारखं सम्यक संबुद्ध बनायचं आहे असे बाबासाहेब आंबेडकर तथागताविषयी म्हणतात. तुझे व्हावे साक्षात दर्शन हीच करतो प्रार्थना. अखिल प्राणी मात्रासहित या धन्य भूमीत हो मला जन्म प्राप्त. म्हणजे बाबासाहेबांनी स्वतः जन्म घेण्यासाठी त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. म्हणजे बाबासाहेब आंबेडकर हे संपूर्ण तृष्णामुक्त नाहीत, जसे की सम्यक संबुद्ध हे तृष्णामुक्त असतात. काम तृष्णा, भवतृष्णा, विभवतृष्णा, तृष्णामुक्त असल्यामुळे त्यांना सम्यक संबुद्ध म्हणतो आपण. परंतु बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकर हे संपूर्ण तृष्णामुक्त नव्हते. त्यांची इच्छा होती पुन्हा जन्म घेऊन सम्यक संबुद्ध बनण्याची, म्हणून त्याला आपण महाप्रयाण म्हटलं पाहिजे. महापरिनिर्वाण फक्त हे सम्यक संबुद्धाच होत असते, बोधिसत्वाचं नसते. म्हणून बोधिसत्वाच्या मृत्यूला, स्मृतिदिनाला फक्त महाप्रयाण दिवस म्हणून आपण बोललं पाहिजे. आजकाल सोशल मीडियावर, फेसबुकवर, मेसेंजर किंवा यूट्यूबवर जास्तीत जास्त अज्ञानी लोक, स्वतःला जास्त शहाणे समजणारे साहित्यिक, लेखक, गायक, कोणीही भाषण करणारे येऊन जाऊन त्यांना 8 दिवसापूर्वी त्यांना दरवेळेस सांगावं लागते की बाबासाहेबाच्या मृत्यूला महाप्रयाण दिन म्हणा, महापरिनिर्वाण म्हणू नका. कारण महापरिनिर्वाण फक्त समीक्षामध्ये होत असते आणि परिनिर्वाण हे अरहंत भिक्खूंचं होत असते. परिनिर्वाण हे अरहंत भिक्खूचं होत असते. बोधिसत्वाच्या मृत्यूला महाप्रयाण म्हणजे त्यांचा प्रवास सुरू आहे, पारमिता त्यांच्या पूर्ण आहे, सुरू आहेत. म्हणून अशा प्रकारे आपण या आजच्या मार्गदर्शनाला जाणीवपूर्वक मनात धारण करून सर्वांना सांगावे.
भवतु सब मंगल, भवतु सब मंगल, भवतु सब.